Hello everyone, welcome to my channel. Every cake has a story to tell, so let's begin the story of this cake. Cake बनवण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते केकचा बेस. तो केकचा हार्ट असतो. सो तो एकदम सॉफ्ट मॉइस्ट असला पाहिजे. तो आपण छान बनवून घेतला. त्यानंतर आपलं आपण जेव्हा केक बनवायला सुरुवात करतो तेव्हा टर्न टेबलवरतून हलत असते आपली बेस, तर ती हललं नाही पाहिजे म्हणून आपण ते टिश्यू पेपर, ओला टिश्यू पेपर ठेवून द्यायचा बेसच्या खाली. त्याच्यानंतर आपलं जे केक असतं ना, केकचा जो बेस आहे, हा जो स्पॉन्ज आहे, तो छान मॉइस्ट राहण्यासाठी त्याच्यामध्ये आपण शुगर सिरप यूज केलं आहे. आणि अजून थोडी जास्ती चॉकलेटची टेस्ट येण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये इसेन्स यूज करू शकता, चॉकलेट इसेन्स, किंवा कॉफी पावडर असते ना, ती यूज करू शकता. सो मी याच्यामध्ये कॉफी पावडर यूज केली, याच्याने टेस्ट खूप छान उठून येते. तर जेव्हा चॉकलेटचा केक आपण जेव्हा बनवतो ना, तेव्हा नॉर्मल व्हीप क्रीम क्रीम न वापरता त्याच्यामध्ये व्हीप क्रीममध्ये मी चॉकलेट गनाश यूज केले आहे आणि भरभरून गनाश याच्यामध्ये मी वापरले. आणि हे जे गनाश आहे ना, हे सुद्धा मी घरीच बनवले, डार्क कंपाऊंड आणि व्हीप क्रीमने. So one by one layers आपण अशा ठेवणार आहे. त्याला छान क्रम्बल कोटिंग करून घेणार आहोत. जसं खूप सारं हे असं जे गनाश पडतं आहे ना चॉकलेटी चॉकलेटी, ते खूप सॅटिस्फाईंग असतं चॉकलेट लवर्ससाठी. सो असं क्रम्बल कोटिंग करून घ्यायचं केक. असं क्रम्बल कोटिंग केल्याने इझी पडतं. खूप सारे चोको चिप्स ॲड करायचे. सो हा जो हा जो केक होता ना, ह्याच्यासाठी मला क्लायंटने डिझाईन नव्हती पाठवली, त्यांनी मला जसं हवं तसं डिझाईन करायला सांगितलेली. हा क्लायंटचा विश्वास आहे ना खूप इम्पॉर्टंट असतो, खूप मोठी कॉम्प्लिमेंट असते होम बेकर्ससाठी किंवा एका आर्टिस्टसाठी की आणि आपल्याला फ्री हँड मिळून जातो की हां, आपल्याला प्रेशर नसतं की हेच बनवायचं आहे, असंच बनवायचं आहे, जसं हवं तसं आणि सुंदर बनवता येतं आपल्याला. सो साईड फिनिशिंग करून घेतल्यानंतर माझं सगळ्यात फेवरेट काय असेल ना चॉकलेट केकमध्ये, तर ते असतं चॉकलेट ड्रीप. मला ड्रीप द्यायला खूप आवडतं. सो पुढे तुम्ही बघणारच आहात की मी ह्या केकलासुद्धा ड्रीप दिलेली आहे, ड्रीप इफेक्ट दिला आहे. मग छोटेसे गार्निशिंगसाठी चॉकलेट्स रेडी केले आहेत आणि क्लायंटचा रिस्पॉन्स पण खूप छान होता. त्यांना हा केक खूप आवडला, टेस्ट वाईजसुद्धा आणि दिसण्यामध्ये सुद्धा त्यांना केक बघायलासुद्धा खूप आवडला.
सो काही वेळा असं सिम्पल करायचं असेल ना तर असं ब्रशचा यूजसुद्धा तुम्ही करू शकतात. आणि आता तुम्ही बघताय किती सॅटिस्फाईंग वाटतं आहे हे बघण्यासाठी सुद्धा. मला ड्रिप इफेक्ट खूप आवडतो आणि सॅटिस्फाईंग आहे, म्हणजे असं डोळ्यांना बघता बघायला पण खूप छान वाटतं. खूप सारं चॉकलेटी चॉकलेटी दिसतं ना. सो जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट केक स्टोरी लवकरच घेऊन येईन. Till then keep baking, keep creating and keep spreading sweetness. Thank you so much.